नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची आज धाराशिव लोकसभा मतदारसंघात वंचितचे उमेदवार भाऊसाहेब आंधळकर यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा. उपस्थित मान्यवर परवीनदादा रणबागुल, बाबासाहेब जानराव, मिलिंद दादा रोकडे व वाशीचे जयपाल सुकाळे, भीमराव वाघमारे, अनिकेत बनसोडे, स्वप्नील सुकाळे समाजासाठी एकत्रित येऊन उन्हामध्ये प्रकाश आंबेडकर साहेबांचे भाषण ऐकण्यासाठी भीमसैनिक व इतर मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. धाराशिव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट.
सेक्युलर मताच्या जोरावरती आपण जिंकून जिंकून येऊ आणि सेक्युलर मताच्या जोरावरती आपण जिंकून येणार असाल तर मग आपण असणाऱ्या ह्या मतदाराला आश्वासन दिलं पाहिजे की आम्ही जोपर्यंत आपल्या मतावरती निवडून आलेलो आहोत तोपर्यंत आम्ही असणाऱ्या भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाही. लिहून द्यायला कोण तयार नव्हतं या ठिकाणी, हुसेनात लिहून द्यायला तयार असं कोण लिहून देतं का? तर म्हटलं असं कोण लिहून देत नाही, फक्त शब्द द्यायचा आहे की आम्ही असणाऱ्या सेक्युलर मतावरती निवडून आलो म्हणून आम्ही सेक्युलर आहोत आणि पाच वर्ष भारतीय जनता पक्षाबरोबर कुठलाही घरोबा करणार नाही, हा त्याच्यातला असणारा भाग आहे. माझा इथल्या असणाऱ्या मुस्लिम समाजाला आव्हान आहे, मुस्लिम समाजाला असणारा आव्हान आहे, या ठिकाणी औरंगजेबच्या असणारा स्टेटस ठेवल्यानंतर इथल्या मुस्लिम पोरांवरती केसेस झाल्या होत्या की नाही तर झाल्या, आणि आज ते सोडवण्यासाठी इथे असणारा काँग्रेसवाले आले, उद्धव ठाकरेवाले आले की वंचित बहुजन आघाडी तुम्हाला सोडवण्यासाठी आली आणि परिस्थिती भांडण्यासाठी आली. मियाँ भाई इतना याद रखो, जिस धर्म का पालन घालून बघत नाही की तो शिजलाय म्हणून, एखादा दुसरा दाणा घेतो आणि त्याच्यावरनं आपण ठरवतो की हा शिजलाय की न शिजलाय. तशाच रीतीने कोणावरती टीका करते याच्यावरनं आपण ओळखलं पाहिजे की कोणाचा डोळा कोणाकडे आहे. ज्या अर्थी असणारा उद्धव ठाकरे सेना ही असणारा मोदींवरती टीका नाही, त्यांची असणारी टीका जी आहे एकनाथ शिंदेवरती टीका आहे, खोक्यांवरची असणारी टीका आहे, परंतु या देशाला मोदीचं सरकार आणि अर्थाने शिवसेनेचं सरकार आज खाईत घालायला निघालेलं आहे, त्याच्याबद्दल बोलत नाही. दोन हजार चौदा मध्ये दोन हजार चौदा मध्ये या देशाचं कर्ज शंभरातलं सव्वीस रुपये होतं. मोदी पंतप्रधान झाले त्यावेळेस या देशावरचं कर्ज सव्वीस रुपये होतं आणि आता ज्यावेळेस मोदी हे सरकार ठेवायला निघालेले आहे त्यावेळेस शंभरातलं चौऱ्याऐंशी रुपये हे कर्ज झालंय, अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे यांनी बुडवण्याचं कामकाज केलेलं आहे. एखाद्याचा पगार दहा हजाराचा असेल, बँकेत गेला तर त्याला लोन किती मिळतं? सात टक्के लोन मिळतं, सहा हजार लोन. अनेक जण आम्हाला म्हणतात की तुम्ही असणाऱ्या युतीमध्ये, अरे मी पहिल्यांदा म्हटलं अरे पंधरा जागा आपण ओबीसीला दिल्या, त्याच्यातला असणारा दुसऱ्या जागा ज्या आहेत घराणेशाहीतल्या उमेदवाराला द्यायचं नाही. सत्तेचं सार्वत्रिकरण झालं पाहिजे, उमेदवारीचं सार्वत्रिकरण झालं पाहिजे आणि उमेदवारीचं सार्वत्रिकरण झालं, आपण एक लक्षात घ्या की मग सावकार काय करतो, जमीन लिहून घे, घर लिहून घे, अमुक लिहून घे आणि आपल्याला कंगाल करतो, अशी असणारी परिस्थिती आहे. मोदीला पुन्हा मतदान दिलं आणि हे सगळेजण मुख गिळून बसलेले आहेत, अशी परिस्थिती आहे. टीका करण्याची यांची ऐपत नाही, ताकद नाही. त्यांना त्यांना माहिती आहे, आपण टीका केली तर उलट वारा आपल्याकडेच वाहेल आणि आपण कुठे राहू आणि कुठे राहणार नाही याची त्यांना काळजी पडलेली आहे.
आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी, माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की सात तारखेला मतदान आहे, पाच.